नमस्कार, मी श्वेता पाटील ShwetazKitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुमच्यासाठी एक उपवासाची रेसिपी घेऊन आलेली आहे, उपवासाची पुरी भाजी. अतिशय झटपट होते आणि खायलाही जबरदस्त लागते. चला मग वेळ न घालवता बनवूयात. सर्वात आधी मी एक चमचा होईल एवढं तूप गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाव चमचा होईल एवढं जिरं, सात ते आठ कढीपत्ता छान तडतडले की त्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या घालून घेणार आहोत. मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता त्यावरती आपण काही बटाटी उकडून घेतलेली होती, ती मी बारीक चिरून घेतलेली आहेत, ती घालून व्यवस्थित मिक्स करायची आहेत. आता यामध्ये थोडंसं चवीपुरता मीठ, शेंगदाण्याचा कूट दोन चमचे होईल एवढा. भाजीला छान एकजीव करून घ्यायचं आहे. कोथिंबीर घालून घ्यायची आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून झाली की मिक्स करून एक वाफ काढून घेणार आहोत. अगदीच दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण देऊन एक वाफ काढायची आहे. आणि इथे आपली पुरी भाजीची भाजी तयार झालेली आहे. बटाट्याची स्पेशल उपवासाची भाजी कशी बनवायची याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की तोही व्हिडिओ पहा. आता इथे आपली पुरी भाजीची भाजी रेडी झालेली आहे. आता आपण पुऱ्या करण्यासाठी इथे राजगिऱ्याचे पीठ घेतलेलं आहे, एक कप होईल एवढं. त्यामध्ये अर्धा चमचा होईल एवढं साजूक तूप आणि मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून झालं की आपण ते सर्व एकजीव करून घेणार आहोत. आता राजगिऱ्याचं पीठ कधीही मळताना कोमट पाण्याचा वापर करावा, कारण की राजगिऱ्याच्या पिठाला चिकटी कमी असते. जर तुम्ही कोमट पाण्याचा वापर केला तर कणिक अगदी परफेक्ट असं मळून होतं. अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालूनच आपल्याला हे कणिक मळायचं आहे, कारण की जर तुम्ही पटकन जास्त पाणी ओतलत तर हे पीठ पातळ होऊ शकतं. त्यामुळे अगदीच हळूहळू घट्टसर असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाहू शकता एकदम मस्त पीठ मळून झालेलं आहे. आता आपण हे कणिक दहा ते पंधरा मिनिटांसाठी बाजूला काढून ठेवणार आहोत. दहा ते पंधरा मिनिटांनंतर कणिक छान फुगलं की आपण त्याच्या पुऱ्या करून घेणार आहोत. आता तुम्ही पुऱ्या तुमच्या आवडीनुसार छोट्या मोठ्या कुठल्याही आकाराच्या बनवू शकता. आता मी हाताला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. तूप घेऊन कणिक एकदा मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कणकेचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत.
आता आपण एक कणकेचा गोळा छान पिठात डिप करून घेतलेला आहे. सर्व बाजूने त्याला छान पीठ लावून जाडसर अशी एक पोळी लाटून घेणार आहोत. पुरी करताना नेहमी राजगिऱ्याच्या पिठाचाच वापर करा, शक्यतो तेलाचा वापर टाळा, कारण की राजगिऱ्याचे पीठ हे थोडंसं तेल खेचून घेतं. जर तुम्ही इथेही तेलाचा वापर केलात तर तुमच्या पुऱ्या जास्त तेलकट होऊ शकतात, त्यामुळे आपण पिठाचाच वापर करणार आहोत. इथे मी एका वाटीच्या साहाय्याने पुरीचा आकार कट करून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीच्याही पुऱ्या कट करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त परफेक्ट अशा पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. पुरी अतिशय जाडही नाहीये, पातळही नाहीये, मध्यम अशी जाडीची आपण ही पुरी लाटून घेतलेली आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक एक करून आपण पुरी तळून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही मस्त अशी टम्म फुगलेली पुरी इथे आपली रेडी झालेली आहे. राजगिऱ्याची पुरी आणि त्याच्यासोबत बटाट्याची भाजी एकदम परफेक्ट आणि बेस्ट ऑप्शन आहे. यामुळे तुम्हाला भूकही लागणार नाही, मस्त पोटभर हा नाश्ता होतो. आणि इथे आपली मस्त अशी सोनेरी पुरीही तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीच्याही पुऱ्या तळून घेणार आहोत. आणि इथे आपली खमंग कुरकुरीत पुऱ्या सोबत बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. कशी वाटली आजची उपवासाची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. तसेच चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.